नमस्कार मित्रांनो, परत एकदा आलो आहोत आपण नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन नवीन अपडेट घेऊन. पण ह्यावेळची जी अपडेट आहे ती अपडेट रेल्वेची नसून बीड बस स्टँड याची आहे. आणि थंबनेलहून तर तुम्ही बघितलंच असेल, समजलंच असेल तुम्हाला. तर आपण हे जे बीडचं नवीन बस स्टँड जे होत आहे त्याबद्दलची अपडेट घेऊन आलो आहोत. काय झालेलं आहे, काय करत आहेत आणि काय काय बनवलेलं आहे आणि काय काय नाही ते सगळं आपण पाहणार आहोत. तर चला तर मग बघूयात. तर हे आहे बीडचं बस स्टँड आणि बघा काम चालू आहे. तर हे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे बघा मित्रांनो. अशा प्रकारे काही बस स्टँड बनलेलं आहे. हे आहे इकडं या साईडला आहे वर्कशॉप आहे, जे बस वगैरे रिपेअर वगैरे करायचं असते त्यासाठी आहे. आणि ह्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट झालेलं आहे. तर बरंच काम झालेलं आहे बीड बस स्टँडला आणि खूप गोष्टी झालेल्या आहेत, खूप फास्टमध्ये झालेलं आहे. बघूयात अजून काय काय झालेलं आहे, आतमध्ये जाऊन बघूयात आपण. स्टार्टला आपण बघूया की जे प्रवाशांसाठी सुविधा काय काय आहेत. फरशा वगैरे टाकलेल्या आहेत खाली आता. तर हे आहे टॉयलेट बाथरूमसाठी, बघू शकता. हे बघा, हे टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे बाथरूमसाठी. या साईडला आहे जे जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी पण आहे. एक साईड लेडीज आणि एक साईड जेंट्स. हे बघा, हे बसण्यासाठी लोकांना दोन्ही साईडला केलेलं आहे. या साईडला एक आणि या साईडलाही. आणि इथे चौकशी कक्ष बनवलेला आहे. अजून काम चालू आहे. हे बघा, हे नाव टाकले गेले सध्याला. या साईडला अजून झालेलं नाही आहे. या साईडला फक्त सिमेंट कॉन्क्रीट झालं आहे आणि या साईडला चालू करणार आहेत पहिल्यांदा, त्यानंतर इकडलं काम चालू होणार आणि हे काम पूर्ण केलं जाणार. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला बीडचं बस स्टँड कसं झालेलं आहे आणि कसं वाटतंय तुम्हाला, त्याबद्दल पण सांगा. बघूयात अजून पुढे काय काय आहे.
हे बघा, या या प्रकारे नाव टाकलेलं आहे प्लॅटफॉर्मवर, कोणती गाडी कुठे थांबेल आणि काय. आणि हे बघा, बीड ब बीडचं बस स्टँडचं नाव पण टाकलेलं आहे एक साईडने. इकडलं काम राहिलेलं आहे. या साईडला सध्याला तात्पुरते बस वगैरे थांबतात. आणि या प्रकारे बस स्टँडचं काम चालू आहे सध्याला. नवीन असल्यामुळे खूप छान वाटतंय बस स्टँड हे. नवीन आहे, पण जे केलंय आता इथे त्याची स्वच्छता ठेवणं ही खूप गरजेचं आहे. हे फ्रंटचा एरिया आहे. स्टार्टला जे बस स्टँडमध्ये येण्यासाठी जे राहणार आहे फ्रंट गेट, तर ते हे राहणार आहे. इथून येणार आहेत पुढे. इथे रस्ता केलेला आहे आणि चालू आहे बघा ह्या साईडला. इथे काय काय होईल ते चालू झाल्यावर लक्षात येईल, अजून तर काही सांगता येत नाही. अशा प्रकारे आहे. खरं सांगू का मित्रांनो एक गोष्ट, तर बीडचं बसस्टँड हे असं बनवलेलं आहे, पण मला वैयक्तिक असं वाटतं की जे जिल्हा लेवलचं बसस्टँड आहे ते असं असावं असं मला वाटत नाही. कारण खूपच म्हणजे एवढं काही मोठं बनवलेलं नाही आहे. आहे चांगलं बनवलेलं आहे, नवीन बनवलेलं आहे, पण जिल्हा लेवलचं वाटत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा. आणि कसं पाहिजे होतं बसस्टँड हेही मला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. पण जे आहे ते बनलेलं आहे असं असो. बघूयात पुढे चालू झाल्यानंतर बीडचं बसस्टँड कसं होईल. तर हे बघा वर्कशॉप आहे, इथे बसस्टँडचं वर्कशॉप आहे आणि पेट्रोल पंप पण आहे मध्ये. दोन साईडनी केलेलं आहे. या साईडला काही गाड्या थांबणार आणि या साईडला काही गाड्या थांबणार. तर बघूयात चालू झाल्यानंतर आणखीन काय काय होतंय प्रोग्रेस. अशा प्रकारे एक साईड झालेली, बीड बस स्थानक नाव पण टाकलेलं आहे. अजून बरंच काम राहिलेलं आहे बस स्टँडला. या साईडला सध्याला तात्पुरतं बस स्टँड केलेलं आहे गाड्या थांबण्यासाठी. आणि या साईडचं काम राहिलेलं आहे, पलीकडच्या साईड काम झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीट वगैरे टाकलेलं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि आता तुमची रजा घेतो. चला तर मग, बाय बाय.